जिमच्या मुलांचा नाश्ता झालेला आहे तयार. भाकरी, पराठा, डोसा तुम्ही दही सोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणी सोबत खाऊ शकता. पौष्टिक नाश्ता झालेला आहे. चला मग रेसिपी दाखवते तुम्हाला.
आजच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी तुम्हाला जिमच्या मुलांना प्रोटीन चपाती कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग प्रोटीन चपाती बनवायला लागणारे साहित्य. हे मका आहे, मक्याची मी कणिक घेतलेली आहे एक किलो. हे चणे आहेत अर्धा किलो घेतलेले आहेत. हे मूग आहेत अर्धा किलो घेतलेले आहेत. हे गहू आहेत अर्धा किलो घेतले आहेत. ही नाचणी आहे अर्धा किलो घेतली आहे आणि ही ज्वारी आहे अर्धा किलो घेतलेली आहे. हे सोयाबीन आहेत शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. हे बघा, मी एक एक साहित्य तुम्हाला दाखवते काढून. बघा, सगळे साहित्य मी परातात काढून घेते. ह्या मक्का आहे, मक्याची कणिक आहे. तुम्हाला अख्खा मक्का घ्यायचा असेल तर अख्खा मक्का पण तुम्ही घेऊ शकता. ही मक्याची मी कणिक घेतलेली आहे. तर मी सगळे साहित्य टाकून घेते. हे चणे, हे गहू आणि ही नाचणी. सगळं साहित्याचं मी प्रमाण अर्धा अर्धा किलो घेतलेलं आहे. फक्त मक्का, मक्याची कणिक एक किलो घेतलेली आहे. हे सोयाबीन शंभर ग्रॅम घेतलेले आहे. आता हे साहित्य मी मिक्स करून घेते. हे सगळे साहित्य मी मिक्स केलेलं आहे. आता मी याला चक्कीवर घेऊन जाईन दळायला आणि दळून आणल्यावर तुम्हाला दाखवते का चपाती कशी करायची.
हा बघा, चक्कीवरून मी दळून आणलेला आहे पौष्टिक पीठ. याची मी तुम्हाला भाकरी, पराठा आणि डोसा बनवून दाखवते. चला मग रेसिपीला सुरुवात करू. चला मग आता आपण सगळ्यात पहिले डोशाचं पीठ कालवून घेऊ. हे बघा, बारीक कांदा कापून घेतलाय मी छोटा, कोथिंबीर कापून घेतले, गाजर किसून घेतलाय, छोटा टोमॅटो बारीक करून घेतलाय, हा पीठ घेतलाय पौष्टिक, थोडासा साजूक तूप घेतलाय, हळद घेतली आहे, मसाला घेतलाय, जिरा पावडर घेतली, धना पावडर आणि हिंग आणि मीठ घेतलाय. तर आपण पीठ कालवून घेऊ सगळ्यात पहिला. चला आता आपण पीठ कालवून घेऊ.
हे बघा, डोश्याचं पीठ मी दोन चमचे घेतले. मसाला, हळद, हिंग, धना पावडर आणि जिरा पावडर हे टाकून घेऊ. तुम्हाला मसाला नसेल टाकायचा तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. आणि हे कांदा, टोमॅटो हे सगळं टाकून घेऊ आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि हे पीठ असं मिक्स करून घेऊ. असं सगळं पीठ लावून घेतलं ना कांद्याला, टोमॅटोला, गाजर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कालवून घ्यायचं. एकदम नाही पाणी ओतायचं, थोडं थोडं करून पीठ आपलं कालवून घ्यायचंय. हे बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही असं ठेवायचं डोश्याचं पीठ. हे आता आपलं पीठ कालवून झालंय. याला दहा मिनिटं आपण झाकण देऊन ठेवून देऊ बाजूला. दहा मिनिटं झालेली आहे. चला आता आपण डोश्याचं पीठ बघू. हे बघा, मस्तपैकी असं भिजलेलं आहे आणि तुम्ही पीठ बघू शकता, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम केलंय. आता हे हेच तव्यामध्ये आपल्याला डोसा करायचा आहे. थोडासा आपण तूप टाकून घेऊ आणि डोसा टाकून घेऊ. तुम्हाला मोठा डोसा करायचा असेल मोठा करू शकता, छोटा करायचा असेल छोटा करू शकता, ते तुमच्यावर आहे. बघा, मी छोटा करते. हे बघा, याच्यावर आता आपण झाकण देऊन ठेवू एक मिनिटासाठी आणि गॅस जरा बारीक करू. चला आता आपण डोसा आपला खोलून बघू. बघा, साईड साईडने हे करून घ्यायचं आणि त्याला पलटी करून घ्यायचं. हे बघा, तूप टाकून घ्यायचं साईडला आणि हे असं तूप आपलं लावून घ्यायचं. पलटी करून बघू. हे बघा, दोन्ही साईडने आपला डोसा झालेला आहे. तर मी काढते याला.
गाईज, आपल्याला बेसनचा चिल्ला खायला आहे ना कधी कधी कंटाळा येतो, तर जिमच्या मुलांना कसं आपल्याला प्रोटीन इंटेक पूर्ण करण्यासाठी ना काही ना काही आपण बेसनचा चिल्ला खातो ना, तर हे पण आपण करून आपला प्रोटीन इंटेक कंप्लीट करू शकता.
अशाच प्रकारचे मी सगळे डोसे करून घेते. मी भाकरीसाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता पाणी आपला उकळून गेलेलं आहे. हा पीठ आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. व्यवस्थित असा ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण तांदळाच्या भाकरीला उकड घेतो ना तशीच ही पण उकड घ्यायची. आपली उकड झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि पीठ हा थंड करायला ठेवते. बघा, थंड करायला ठेवले ना, आणि एकदम पण थंड नाही करायचं. जसं आपण भाकरीला पीठ मळतो ना गरम गरम तसंच मळायचं, फक्त हाताला आपल्या चटका नाही लागला पाहिजे असं. तर हे पीठ ना आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. असं हाताला पाणी लावायचं, मग हा पीठ मळून मळून घ्यायचं आहे. पीठ आपला मळून झालेला आहे आणि एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलाय आणि भाकरी वळायला घेते आता. हाताला पाणी लावायचं आणि अशी भाकरी लाटून घ्या, थापून घ्या, कशी पण तुम्ही कराल ना तरी भाकरी तुमची व्यवस्थित होणार आहे. या भाकरीची आपल्याला अशा करा करा साईडून व्यवस्थित अशा करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपली भाकरी गोल आली पाहिजे.
हे बघा, ही भाकरी झालेली आहे तयार. आता इकडे आपला इकडे तवा गरम झालेला आहे आपला. भाकरी आपण टाकून घेऊ तव्यात. साईड साईडला हे करून घ्यायचंय आणि भाकरी आपली पलटी करून घेऊ. दुसऱ्या साईडनी पण आपली भाकरी झालेली आहे. त्या भाकरीला आपण पलटी करून घेऊ आणि व्यवस्थित अशी फिरवून घेऊ.
गाईज, तुम्ही इथे बघू शकता, भाकर बघा किती मस्त फुगत आहे.
हे बघा, पौष्टिक भाकरी आपली कशी फुगलेली आहे. आता हिला आपण काढून घेऊ. हे बघा, भाकरीसाठी आपण शिजवून घेतलेला पीठ ना, त्याच पिठाचा आपल्याला हा पराठा बनवायचा आहे. तुम्ही थंड्या पाण्याने मळू शकता किंवा उकळ उकड पण घेऊ शकता. आता मी हे उकड घेतलेला गोळा घेतलेला आहे. एक भाकरी केली आणि हा एक पराठा करायचा आहे. हे बघा, हे असं सुका पीठ लावायचा, याच्यावर तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप नसेल लावायचं तर तुम्ही तेल पण लावू शकता. हे असं आणि मधून असं दाबायचं, त्याला असं पलटी करायचं आणि सुक्या पिठात आपल्या लावून घेऊन लाटून घ्यायचं आहे. या पिठाचं तुम्ही चपाती करू शकता, पराठा करू शकता, भाकरी करू शकता, डोसा करू शकता. काही केलं तरी पण चांगलंच आहे आणि जिमच्या मुलांसाठी, घरच्या माणसांसाठी खूप चांगलं आहे, पौष्टिक आहे. तर असं तुमच्या मुलं जर जिमला जात असतील तर त्यांना तुम्ही असं पराठा, चपाती, डोसा करून देऊ शकता. हे बघा, हे झालंय आपला पराठा. चला आता आपण याला भाजून घेऊ. हे बघा, पराठा भाजायला टाकले मी. तूप साईड साईडने टाकते मी. पराठा आपला पलटून घेऊ. तूप लावून घेऊ त्याला. पलटून घेऊ, चालटून पलटून घ्यायचंय. आपला पराठा व्यवस्थित असा शिजला पाहिजे चाऱ्या बाजूने. तो सगळीकडनं दाबून घ्यायचंय. हे बघा, पराठा आपला झालेला आहे. त्याला आपण काढून घेऊ. जिमच्या मुलांचा नाश्ता झालेला आहे. भाकरी, पराठा आणि डोसा खास जिमच्या मुलांसाठी आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.